हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीचे खाण्याचे फायदे सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे डोळ्यांचा आहे. त्यानंतर हृदय हृदयासाठी पण कांद्याची पात चांगली होते. त्यानंतर आपली इम्युनिटी चांगली राहते, प्रतिकारशक्ती चांगली राहते. त्यानंतर पोटासाठी पण चांगलं आहे, पचनशक्ती वाढते. असे अनेक फायदे आपल्याला कांद्याच्या पातीपासून होतात. त्यामुळे कांद्याची पात ही रोजच्या जेवणामध्ये किंवा वारंवार आपल्या जेवणामध्ये असली पाहिजे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मी तुम्हाला या रेसिपी दाखवणारच आहे. वेगवेगळ्या भाज्यांचे फायदे आणि वेगवेगळ्या आपले जे जिन्नस आहेत जेव रोजच्या जेवणामध्ये आपण वापरतो त्याची मी माहिती घेऊन येणार आहे. यासाठी पाहत रहा राधा रसोई घर हे माझं YouTube channel. Thank you. Hello, Namaste. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीचे खाण्याचे फायदे सांगणार.